तर आज मी लाईव्हमध्ये उशिराच आले, 10:30 वाजले आहेत, तरी पण लवकर लवकर या लाईव्हमध्ये. नेटचं बॅलन्स पण नाही आहे पण. हा ईश्वर भैया, हो गया खाना? जेवण झालं का ताई? हो गंगाधर दादा, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का? लक्ष्मण दादा हाय, गुड नाईट भाभी. लक्ष्मण दादा, ताई म्हणा, भाभी नका म्हणू बरं. Very nice. धन्यवाद ईश्वर भैया. हो ताई, आमचं जेवण झालंय. हो का गंगाधर भाऊ, आमचं पण झालंय जेवण. बाकी काय चाललंय गंगाधर दादा? जेवण झालं का ताई तुमचं? हा, जेवण झालंय लक्ष्मण दादा, तुमचं झालंय का जेवण? आराम चालू आहे ताई. हो का दादा, आराम चालू आहे. बरोबर, ठीक आहे, करा आराम. लाईक पण करा सर्वजण. नाही अजून जेवण ताई. काऊन हो माय लक्ष्मण दादा, 10 वाजले ना, जेवण का नाही झालं अजून? जेवण करा. मी आहे बाहेर. बाहेर आहे का दादा? बरं, ठीक आहे. किरण हिंगवा, जेवण झालं का? हो किरण दादा, जेवण झालंय. दादा आहेत का ताई? तर जेवण झालंय आमचं. तुमचं झालंय का जेवण किरण दादा, ताई? तर भाऊजी, जेवण झालं का ताई? हो, जेवण झालंय. भाऊजीचं पण जेवण झालंय दादा. लाईक करा सर्वजण, लाईक पण करा. नया दूंगा. रामन भैया, हॅलो. रमन भैया, बरोबर कमेंट करा. इंडियन राठोड दादा, पहिला लाईक माझी. धन्यवाद राठोड दादा. बघा, राठोड दादानं लाईक केलं पहिलं. सर्वजण लाईक करा. खूप छान दिसत आहात तुम्ही ताई. धन्यवाद लक्ष्मण दादा. नया गाव का रास्ता, नया गाव का रस्ता कोणता हो माही आहे किरण दादा? कमेंट. नाही दिसत आहे.